तर शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे साऊथ आफ्रिका मॅडागॅस्करवरून एडी आलेले आहेत, जे तिकडचे उद्योजक आहेत. ते इथं आपल्या द युवा कंपनीकडून शेती व शेतीपूरक व्यवसाय, सेंद्रिय शेती या संदर्भात शिकून घेण्यासाठी मागील 6 दिवसापासून आमच्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना इथं काय शिकता आलं आणि ते इथं कसे पोहोचले आणि कसा होता त्यांचा ओव्हरऑल अनुभव. So Eddie, how was your experience about from the past 6 days with us?
Yes. Yeah. Hello everyone. It's my first time in India, and I came here in Satara. I'm here for learning biofloc system with Mr. Churaj, and it's very nice. It's very nice. It's a new technology, and I think in the future the fish farming will be using more about biofloc.
Would you like to come to India again?
Yes, India is, I think, the nice place. I visit some country in Asia, but India is more better, more safely, more cheaper, and the people here is very welcoming.
तर शेतकरी मित्रांनो, आज आपण एका अशा अनोख्या प्लॉटला भेट देण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी बघू शकता इकोसोल ऑर्गॅनिक सोल्युशन एनरिच ह्या ब्रँडचं ऑर्गॅनिक सोल्युशन म्हणजे ऑर्गॅनिक पद्धतीने या ठिकाणी गांडूळ खत, वर्मीवॉश आणि त्यासोबतच निमार्क, पुन्हा दशपर्णी अर्क, जीवामृत अशा पद्धतीचे इथं ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स बनवले जातात आणि इथून ते एक्सपोर्ट केले जातात. खूप शेतकऱ्यांपर्यंत आजपर्यंत ते पोहोचलेले आहेत. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आणि कशा पद्धतीने त्याचं मार्गदर्शन शेतकऱ्यांना करतात ही माहिती आपण संपूर्ण घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर स्मार्ट बळीराजा युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, या प्लॉटचे हे मालक आहेत. तर शेतकरी मित्रांना सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, माझं नाव सूरज अपशिंगे, गाव सोनाईचीवाडी, तालुका पाटण, जिल्हा सातारा. आपण आता आपल्या फॅसिलिटीवर आलो आहे, जे एनरिच आमचा ब्रँड नाव आहे, ब्रँडचं नाव आहे. आणि इथं आम्ही गांडूळ खत जरा वेगळ्या पद्धतीनं तयार करतोय. त्यासोबतच आपला फिश farming ची एक फॅसिलिटी आहे. त्या फिश farming मध्ये मेलेल्या माशांच्यापासून आम्ही फिश ऑइल तयार करतोय. तसंच दशपर्णी अर्क झालं, सेंद्रिय शेतीसाठी लागणारे सगळे प्रोडक्ट आम्ही इथं तयार करतोय आता सध्या.
सुरुवात कशी केली तुम्ही या व्यवसायाला?
मी बघितलं की कोविड नंतर काय होतंय, लोकांना आता ऑर्गॅनिक खायची सवय झाली आणि जेवढ्या लोकांना आता जास्त ऑर्गॅनिकची खाण्याची मागणी वाढली, तसंच ऑर्गॅनिक पिकवण्यासाठी त्या पिकांसाठी लागणाऱ्या प्रोडक्टची मागणी वाढली.
होय. हां.
तर ते जसं जसं आम्हाला कळायला लागलं की भरपूर ऑर्गॅनिक farming कंपनीज आता स्वतः ऑर्गॅनिक प्रोडक्ट तयार करायला लागलेत.
तयार करा.
तर रासायनिक ऐवजी आपण कुठेतरी सेंद्रिय शेतीचा वापर करून लोकांना चांगलं उत्पन्न देण्याचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही ह्या क्षेत्रात उतरलो आणि बऱ्याचशा गांडूळ खत किंवा बाकीच्या प्रोजेक्टना आम्ही स्वतः व्हिजिट दिली. यूट्यूबवरतून शिकलो. जसं तुमचा चॅनल आहे तसं बऱ्याचशा यूट्यूबवरून आम्ही आधी माहिती घेतली.
हा.
तर प्रत्येक ठिकाणी काय व्हायचं की कोणाकडे गांडूळ खत आहे तर दशपर्णी अर्क नाही, दशपर्णी अर्क आहे तर फिश ऑइल नाही.
नाही.
मग आम्हाला वेगवेगळ्या चॅनलवर जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन माहिती घ्यायला लागली.
होय.
तर आता आम्ही काय केलंय की सगळे एकाच ठिकाणी तयार होणार, पॅक होणार आणि पोच होणार, हे सगळं आम्ही एकाच ठिकाणी तयार करायचा प्रयत्न करतो.
सेटअप ह्याचा कशा पद्धतीने केला पाहिजे? तुम्ही सुरुवात कशी केली हे गांडूळ खत बनवण्यासाठी?
जर तुम्ही याच्याकडे व्यवसाय म्हणून बघत असाल तर तुम्ही किमान 30 ते 40 बेडनं सुरुवात केली पाहिजे.
हम्म. हम्म.
पण जर तुम्हाला स्वतःसाठी पाहिजे तर तुमच्या एका एकरासाठी फक्त हे 2 बेड बस आहेत.
होय.
म्हणजे वार्षिक तुम्हाला ऊस, जर तुम्ही ऊस घेत असाल किंवा कुठलाही फळभाजी फळांचं किंवा भाजीपाला करत असाल तर तुम्हाला वर्षाला 2 टन उत्पन्न भरपूर झालं, म्हणजे 2 टन गांडूळ खत भरपूर झालं.
बरोबर आहे.
तर एका बेडमध्ये साधारणतः हे जे बेड आपण बघतो इथं ते 12 फूट लांबी, 4 फूट रुंदी आणि 2 फूट हाईटचे.
चालेल.
तर यामध्ये साधारणतः एक ट्रेलर शेणखत बसतं आणि त्या एक ट्रेलर शेणखतापासून आपल्याला 1200 ते 1300 किलो गांडूळ खत मिळतं.
हम्म. गांडूळ खत मिळेल.
त्यामुळे तुम्हाला 2 एकरासाठी साधारणतः 3 टन जरी निघाला यात किंवा 2 टन जरी निघाला तर ते पुरेसं आहे तुमच्या एका एकरासाठी.
होय.
तर शेतकऱ्यांनी स्वतःसाठी करणार असाल तर 2 बेड तर कमीत कमी लावावे एका एकरासाठी.
हम्म.
आणि जर तुम्हाला याचं व्यावसायिक दृष्टीनं कमर्शियल त्याचा फायदा करून घ्यायचा, प्रॉफिट घ्यायचा आहे, तर किमान एक 30 ते 40 बेड, जसं आपल्याकडे 29 बेड आहेत आता इथं, तर तसं तुम्ही 30 ते 40 बेडनं तरी चालू करू शकता.
व्यावसायिक दृष्टीने बघितलं. हा. मग आता हे 30 ते 40 बेडसाठी तुम्हाला हे किती क्षेत्र आहे तुमचं?
आपल्याला ह्या 29 बेडसाठी साधारणतः 2.25 गुंठ जागा गेले, ज्यामध्ये परत आपण 2 गुंठ वापरतो की बाहेरून शेणखत जे आपण शेतकऱ्यांच्याकडून आणतो ते कुजवण्यासाठी आपण तिथं 2 गुंठ सेपरेट ठेवतो.
हा. हा. कुजवण्यासाठी.
असे टोटल जागा 30 बेडला जर तुम्ही म्हणालात तर साधारणतः एक 4 गुंठ तर तुम्हाला पाहिजे, 4 ते 4.5 गुंठ जागा पाहिजे.
मग 4.5 गुंठे जागेमध्ये तुम्हाला हे शेड उभारण्यासाठी किती खर्च आला?
साधारणतः सुरुवातीला आम्ही 5 बेड केले होते, त्यावरती फक्त शेडनेट होतं.
हम्म.
पण जर ओपनमध्ये करणार असाल तर काय होतं, एकतर खत थोडं स्लो तयार होतं, कारण त्यांना अंधार लागतो.
हम्म.
त्यांना जेवढा अंधार असेल तेवढं ते लवकर काम करतात.
होय. बरोबर आहे.
उजेडामध्ये ते काम स्लो करणार, म्हणजे रात्रीच्या वेळेस फक्त ते खत निर्मित करणार.
हा हा. म्हणजे अंधाराची आवश्यक.
त्यासाठी शक्यतो शेडमध्ये हां, त्यांना अंधाराची आवश्यकता आहे. मग आम्ही हे शेड जे बांधलं साधारणतः 3.5 लाख रुपये शेडला खर्च आलाय, म्हणजे टोटल सेटअपला, त्याच्यात बेड वगैरे लावून.
खर्च आला.
हा बेड साधारणतः 1800 रुपयाला भेटतो, 12 बाय 4 बाय 2चा 1800 रुपयाला भेटतो.
1800 रुपयाला
इथं आम्ही लोखंडी पाईप वापरलेत, स्क्वेअर ट्यूब. तुम्हाला कमी खर्चात करायचं असेल तर आपण लाकडी बांबूच्या खुट्या देखील टोकून वापरू शकतो.
वापरू शकतो. बरोबर.
आणि याच्यामध्ये वर्षाला किती टन आपण गांडूळखत तयार करू शकतो?
साधारणतः एका बेडमध्ये किमान 1 टन तर निघणारच आहे आणि असं 1 टन निघायला तुम्हाला 3 महिने लागतात. म्हणजे वर्षातनं तुम्ही 4 बॅच एका बेडमधून तुम्ही 4 टन गांडूळ खताचं उत्पन्न वार्षिक काढू शकता.
होय, एका बॅचमधून 4 वेळा वर्षातून.
हां, वर्षातून 4 वेळा तुम्ही गांडूळ खत काढू शकता, 1-1 टन.
वर्मी वॉश कसं पद्धतीनं तुम्ही एकत्रित करताय याचं?
आता आपण ह्या रिकाम्या बेडमध्ये उभा आहे, कारण तिथं तुम्हाला दाखवता येणार नाही. हा बेड जेव्हा आपण फुल करतो तर त्या प्रत्येक बेडच्या खाली इथे अशी जाळी दिलेली असते. ह्या जाळीचं काम काय आहे की ज्यावेळी आपण दिवसाला एक 20 ते 30 लिटर ह्या बेडवरती पाणी मारावं लागतं.
हां.
ज्यावेळी आपण पाणी मारतो, जे एक्स्ट्रा पाणी त्याचा जो निचरा आहे तो त्या पाईपमध्ये, त्या होलमधून खाली पाईप आहे, ती पाईप अशी फिरून त्या बॅरल्समध्ये जाते बाहेर. तिथून त्या ज्या होल आपण जो बघितला त्या होल असे सगळ्या बेडला ते होल आहेत आणि त्याच्या खाली पाईपलाईन केलेली आहे आपण.
हां. टोटल संपूर्ण बेडची एकच पाईपलाईन.
संपूर्ण बेडची एक सिंगल पाईपलाईन आहे. ती पाईपलाईन सुरुवातीला तिथून सगळं पाण्याचा निचरा होऊन ह्या बॅरलमध्ये येतो. इथं वॉल लावलाय आपण आणि हे ह्याच्यामध्ये जसं आता नॉर्मली सगळे करतात तर हा असाच वर्मी वॉश सगळे विकतात.
हां.
म्हणजे जो निचरा झालेला आहे हे पाणी परत त्याच्यावर मारायचं, परत त्याचा निचरा धरायचा.
हां. परत नेच राहील.
आणि हे असा वर्मी वॉश आत्ता ते विकतात, म्हणजे मार्केटमध्ये जो वर्मी वॉश आपल्याला भेटतो तो या पद्धतीचा असतो. आम्ही ह्याच्यात थोडा अजून कॉन्सन्ट्रेट म्हणजे अजून त्याची ताकद वाढवण्यासाठी काय केलंय की हा एक बॅरल केलाय.
ताकद वाढ.
तर साधारणतः हा 1000 लिटरचा बॅरल आहे, ज्यामध्ये आपण खाली एक वॉल लावून घेतलाय ऑन ऑफचा. इथं आम्ही क्रेसन टाकले, जी आपली खडी असते ती खडी टाकलेली आहे.
खडी असते. हां.
त्याच्यावरती एक 7 ते 8 इंच आपण विटांचे तुकडे टाकलेले आहेत.
हां.
त्याच्यानंतर शेडनेट हातरलेलं आहे.
हां.
त्या शेडनेटवरती नंतर आपण भात्यान जास्त आपल्या इथं किंवा तुम्ही हा गवत असेल किंवा वाळलेला पालापाचोळा असेल तर तो इथं टाकलेला आहे.
हां. गवत. पाला.
त्याच्यानंतर एवढं शेणखत भरलेलं आहे. त्याच्यावरती परत पालापाचोळा आणि शेडनेट टाकले.
हां.
तर यामध्ये काय होतं की एका बेडमध्ये साधारणतः एक 8 ते 10 किलो गांडूळ असतात.
हां.
तर त्याचा निचरा हा त्याच्यात पाणी जास्त आणि त्याचे एन्झाईम कमी असतात. तर इथं आम्ही काय केलंय की एवढ्याशा बॅरलमध्ये आम्ही 35 ते 40 किलो गांडूळ सोडलेत.
एन्झाईम्स जास्त. हां.
इथं जास्त गांडूळ आहेत कमी जागेत.
हां.
त्यामुळे आम्ही काय करतो की वर्मीवॉश जे आपण नॉर्मली लोक विकतात डायरेक्टली शेतकऱ्यांना, आपण तो वर्मीवॉश घेतो आणि वरतून हळूहळू दिवसातून एक 4 लिटर वरतून सोडतो. तो जो निचरा झालेला पाणी आहे, आता तिथं तुम्ही बघितलं असेल की ते थोडं लाईट ब्राऊन आहे, चॉकलेटी आहे पण कमी आहे.
लाईट ब्राऊन होतं.
आणि इथून जो निचरा होतोय तो टोटली डार्क आहे, म्हणजे फुल काळा आहे.
हे बघू शकता मित्रांनो, त्या वर्मी वॉशमध्ये आणि ह्या वर्मी वॉशमध्ये खूप अंतर आहे. हे थोडंसं घट्ट सुद्धा आहे, बघू शकता.
हे असं आपण 10 ते 15 वेळा ह्या बॅरलमध्ये वरतून टाकून परत खालतून त्याचा निचरा घेतो. त्यामुळे काय होतं की जास्तीत जास्त गांडुळांचे जे वर्मीवॉश म्हणजे त्यांचा जो घाम आहे तो जास्त तुम्हाला जास्त कॉन्सन्ट्रेटेड मिळतो, ज्याने तुमच्या पिकाला किंवा तुमच्या फळबागेला ह्याचं फोटोसिंथेसिस म्हणजे आपण प्रकाश संश्लेषण म्हणतो मराठीमध्ये, मला मराठी जास्त नाही येत.
हम्म. हा, प्रकाश संश्लेषण.
हां, तर ते त्याची प्रक्रिया स्पीडअप होऊन जाते, फास्ट होते. त्यामुळे आपण इथं जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेटेड आणि चांगला प्रोडक्ट शेतकऱ्यांना द्या म्हणजे भेटावा यासाठी आम्ही ही एक्स्ट्रा प्रोसेस करतो.
हा, आता आपण हे तयार करत असताना, तर हे तयार करत असताना याच्यामध्ये कशा पद्धतीनं सुरुवातीपासून केलं पाहिजे एका बेडसाठी? तुम्ही सुरुवातीपासून कशा पद्धतीने काय काय वापरलं जातं याच्यामध्ये?
एकदा तुम्ही हा बेड उभा करून घेतला, ते काय मोठी गोष्ट नाहीये. तुम्ही फक्त खुट्या ठोकून तो बेड लावून घ्यायचा आहे, कारण ते त्याचे जे होल आहेत ते फक्त तुम्ही बघून घ्या की कुठे कुठे होल दिलेत, कारण प्रत्येक कंपनी वेगवेगळ्या ठिकाणी होल देते.
होय. हम्म. होय.
तर तसं तुम्ही मार्किंग करून 12 बाय 4चा बेड लावून घेऊ शकता.
हम्म.
बेड लावल्यानंतर जे नॉर्मल गांडूळ खत निर्माण करणारे जे आपल्याकडे फॅसिलिटी आहेत बाकीच्यांच्या, तर ते काय करतात की पालापाचोळा, त्याच्यावर शेणखताचा थर, परत पालापाचोळा, ह्या एवढंच वापरतात.
हम्म.
आता इथं आम्ही काय केलंय की आम्हाला स्वतःला थोडं रिसर्च करायचा होता, त्यामुळे आम्ही काय केलं की बऱ्याचशा बेडमध्ये आम्ही वेगवेगळे कंपोनंट वापरले.
हम्म.
जसं शेणखतासोबत पोल्ट्री खत वापरून बघितलं, कारण फक्त पोल्ट्री खत जर तुम्ही पिकाला दिलं तर त्याला जास्त उष्णता असल्यामुळे पाणी जास्त लागतं, रिझल्टही चांगला मिळतो, पण पीक जळण्याची सुद्धा करपण्याची पण शक्यता असते.
जमिनीला हा पाणी जास्त लागतं, पीक करपतं त्याला.
त्यामुळे आम्ही काय केलं की बऱ्याचशा बेडमध्ये आम्ही शेणखतासोबत पोल्ट्रीचं खत मिक्स करून बघितलं, आपल्या शेळ्यांचं लेंडी खत मिक्स करून बघितलं, एका बेडवरती आम्ही माशांचं पाणी मारून बघितलं, एका बेडवरती आपल्या ज्या केळीच्या साली आहेत किंवा मोसंबीच्या साली आहेत त्या कुजवून त्याचं पाणी मारून बघितलं.
हम्म. हम्म.
तर आम्हाला सगळ्यात जास्त रिझल्ट ह्या कशात सापडलं की ज्यावेळी आपण 15% लेंडी खत, 15% पोल्ट्री खत, 70% शेणखत असं ज्यावेळी कॉम्बिनेशन वापरतो तर त्याचा टेस्ट रिपोर्ट आपल्याला सगळ्यात चांगला येतो.
हम्म. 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 चांगले.
आणि आपला कुठलाही टेस्ट रिपोर्ट कुठल्याही प्रोडक्टचा तुम्ही कधीही आमच्याकडून मागून घेऊ शकता, किंवा प्रत्येक बॅगवरती आमचा एक QR code असतो, तो देखील स्कॅन करून तुम्ही त्या प्रोडक्टचा टेस्ट रिपोर्ट घेऊ शकता. तर असं आम्ही त्याच्यानंतर काय केलं की या तीन गोष्टी म्हणजे तीन प्रकारचे खतं मिक्स करून आपल्या ज्या टँकमधून माशांची विष्ठा निघते ती देखील नायट्रोजनमध्ये चांगल्या प्रमाणात नायट्रोजन असतो.
खत मिक्स करून वापरले. हम्म. होय.
तर ते पाणी आम्ही काय केलंय त्या मोटर लावून ह्या फॉगर्समध्ये ऑलरेडी ते पाईपलाईन जॉईन केलेले, म्हणजे त्या माशांच्या विष्ठेचं जे पाणी आहे ते सुद्धा तुमच्या वर्मीवॉर म्हणजे ह्याच्यात येणार आहे, तुमच्या खतामध्ये येणार आहे, त्याचाही गुणधर्म ह्याच्यात येणार.
हम्म. होय. खतामध्ये, आपल्या गांडूळ खतामध्ये येणार आहे.
हो.
तर एका बेडमध्ये सुरुवातीला जे आपण पिल्लं सोडतो गांडुळांची, ती किती सोडली जातात?
साधारणतः एका फुटाला तुम्ही जर 2 फुटाचा बेड असेल तर एका फुटाला 1 किलो गांडूळ सोडले पाहिजेत.
हम्म.
म्हणजे आमचा 12 फुटाचा बेड आहे, यामध्ये आपण 12 किलो गांडूळ सोडतो.
हा.
जर तुम्हाला 3 महिने न थांबता तुम्हाला तो एक 1.5-2 महिन्यातच बेड तयार करायचा आहे तर तुम्ही साधारणतः 20 किलो सोडू शकता.
हा. हम्म.
कारण जेवढे जास्त गांडूळ तुम्ही सोडाल यामध्ये तेवढं तुमचं खत लवकर तयार होईल.
होय.
आणि गांडुळांना जसं आपल्याला माहिती आहे की मॉइश्चर लागतो, ओलावा लागतो किंवा थंड गारवा लागतो, तर त्यासाठी तुम्ही हे बेड झाकून घ्यायचे.
हा, ओलावा लागतो.
जसे शेडनेट इथं पडलेले आहेत ते झाकून घ्यायचे आहेत आणि दिवसाला कमीत कमी 20 ते 30 लिटर पाणी रोजच्या रोज तुम्हाला मारायचं आहे.
हम्म. पाणी मार. आणि इथून पुढचे ते तयार झाल्यानंतर ना पुढची प्रोसेस काय असते? म्हणजे डिरेक्टली असं शेतकरी वापरू शकतात का, ह्याच्यामध्ये काय प्रोसेस करता तुम्ही?
नाही, आम्ही त्यासाठी 4 mmचा चाळा वापरतो.
हम्म.
याचे आम्ही असे साधारणतः ढीग लावून घेतो.
हम्म.
एक दिवस त्यांना 1 ते 2 दिवस जर मॉइश्चर जास्त असेल तर 1 ते 2 दिवस ते आम्ही त्याला ढीग लावून ठेवतो.
हम्म. हा.
म्हणजे असं ढीग लावल्यानंतर काय होतं की मॉइश्चर त्यातलं कमी व्हायला लागतं.
होय.
मग जास्त मॉइश्चर जर गेलं तर काय होतं की शेतकऱ्यांना खत कमी जातं, नुसतं वजन जास्त भरतं.
वजन जास्त भर.
आपल्याला लोकांना शेतकऱ्यांना खत जास्त द्यायचं आहे, तर थोडं आम्ही ढीग लावल्यानंतर त्याचं मॉइश्चर कंटेंट ज्यावेळी 20%च्या ते सुकलं, थोडंफार सुकलं की त्याचं वजन अजून कमी होऊन जातं.
होय. म्हणजे सुकलं जातंय ते थोडं. कमी होत.
त्या प्रकारे लोकांना खत क्वांटिटी जास्त जाते.
खताची क्वांटिटी वाढते. बरोबर.
तर 4 mmचा चाळा ह्यासाठी वापरतो की जे मोठे गांडूळ आहेत ते त्यातून आम्हाला सेपरेट करता येतील, पण जी गांडुळांची पिल्लं किंवा अंडी आहेत ती त्या खतासोबत गेली पाहिजेत, जी शेतकऱ्याच्या रानापर्यंत पोहोचून तिथं त्यांची वाढ जास्त झाली पाहिजे.
हम्म. हा. बरोबर आहे. वाढ जास्त झाली.
पण सध्या काय होतं की जास्त रासायनिक खताचा प्रादुर्भाव जास्त असल्यामुळे आपल्या जमिनीत ती शक्यतो म्हणजे जगू शकत नाहीत तिथं.
हम्म. होय. ते जगत नाहीत, ते उबदार येत नाही तिथे, त्या ठिकाणी ते त्यांना त्रास होऊन
त्यामुळं तरी आम्ही प्रयत्न करतोय की जर समजा एका बॅगमध्ये 100 गांडूळ जात आहेत तर कमीत कमी त्यातली 2 ते 3 तरी जगतील.
जगतील. होय.
पण ह्याचा वापर तुम्ही जर सारखा सारखा करत राहिला तर नक्कीच तुमच्या ह्याच्यात जमिनीमध्ये गांडुळांची संख्या दिवसांदिवस वाढत जाईल.
सेंद्रिय वाढणार. तर तयार झाल्यानंतर ना खत कशा पद्धतीचं असतं?
इथं आपण 40 किलोच्या बॅगा पॅक केल्यात.
मित्रांनो, हे विक्रीसाठी योग्य खत आहे आणि तयार असलेलं खत, या दोन्ही खतांमधला फरक तुम्ही बघू शकता. मित्रांनो, अशा पद्धतीने असते. हे विक्रीसाठी तयार असलेलं खत आहे, हे शेतामध्ये आपण शेतकरी वापरू शकतो. आणि हे जे प्रोसेसमध्ये आता बेडमध्ये असतं, तर प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर ना चाळून घेतल्यानंतर ना हे अशा पद्धतीचं खत बघू शकता तुम्ही. त्याची जी प्रत आहे ती किती चांगली प्रतीचं खत या ठिकाणी हे बनवतात. तर आता ही एका बॅगमध्ये किती किलो साधारण खत भेटतं?
साधारणतः ही नुसती जर बॅग तुम्ही बघितली तर 110 ग्रॅमची ही बॅग आहे.
हम्म. हम्म.
तर आम्ही भरताना ह्याला 41 किलो 110 ग्रॅम भरतो.
हा.
कारण काय होतं, शेतकरी आमच्याकडून घेऊन जाऊन लगेच काय दुसऱ्या दिवशी वापरत नाही किंवा आम्ही देखील इथं पॅक करून ठेवल्यानंतर लगेच गिरायकाला विकत नाही.
वापरत नाही, गिरायकाला नाही दे.
ते काम काय होतं की जसं जसं मॉइश्चर कमी होत जाईल त्याचं वजन कमी होत जातं.
होय.
मग आम्ही 1 किलो ऑलरेडी एक्स्ट्रा भरतो, जेणेकरून समजा जरी माझ्या इथं महिनाभर
हा. जरी सुकलं इथं राहिलं, शेतकऱ्याकडे राहिलं तरी ते कमी घट आली नाही पाहिजे त्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये घट नाही आली पाहिजे.
बरोबर.
ज्यावेळी शेतकरी घेऊन जाईल किमान घरी पोहोचेपर्यंत त्याच्याकडे 40 किलो तर गेला पाहिजे.
40 किलो तरी खत गेलं पाहिजे.
त्यासाठी प्रत्येक बॅग तुम्ही कधी इथं वजन केली तर तुम्हाला ती 40 किलोच्या वर कमीत कमी 500-600 ग्राम जितका वेळ ती इथं राहिलेली आहे त्या हिशोबावर तुम्ही जर नवीन बॅग पॅक करताना तुम्ही वजन केलं तर ती साधारणतः 41 किलो 110 ग्रामच्या आसपास असते.
हम्म. आता एक बॅग शेतकऱ्यांना तुम्ही काय रेटनं परचेस करता?
आम्ही जे नर्सरीवाल्यांना देतोय ते साधारणतः 500 रुपयाला बॅग देतो आणि शेतकऱ्यांना आम्ही तो दर थोडा कमी ठेवतो, जे 450 रुपयेपर्यंत 40 किलोची बॅग देतो.
हम्म. हा. आणि एकराला किती वापरलं जातंय?
एकरी शक्यतो जर तुमचा ऊस असेल किंवा कुठलाही एका एकराला तुम्ही 1.5 टन वापरावं सुरुवातीला, ज्यामध्ये 2 टप्पे करावे, 750 750 किलो.
हम्म. हा.
जसं ऊसाची आपण भरणी करतो, ऊस फोडतो त्यावेळी तुम्ही अर्ध वापरू शकता, लागणीच्या वेळी सुरुवातीला किंवा ऊस तुटून गेल्यानंतर, असं वर्षातून 2 टप्प्यात तुम्ही 750 750 किलो वापरू शकता.
हम्म. होय. सुरुवातीला.
तर सर्व शेतकरी मित्रांनो, आमच्या एनरिचच्या प्रोजेक्टला भेट देऊन तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच आमच्या त्यांच्या यूट्यूब चॅनल स्मार्ट बळीराजाला फॉलो करून कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि जर कोणाला आपले एनरिचचे प्रोडक्ट्स हवे असतील तर तुम्ही जवळच्या नर्सरीमध्ये गार्डनिंग प्रोडक्ट घेऊ शकता. आणि जर बल्क क्वांटिटीमध्ये लागणार असेल तर आमच्या प्रोजेक्टला भेट द्या, जो सोन्याचीवाडी, तालुका पाटण, जिल्हा साताऱ्यामध्ये आहे. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलचे ओनर नक्कीच देतील. धन्यवाद.
धन्यवाद.